आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathemahankal.
आपल्या kavathemahankal तालुक्यामध्ये गेली 16 वर्ष झाली आमसभा घेण्यात आलेली नाही. तर आमसभा हे जनतेचे प्रश्न मांडण्याचं एक चांगलं व्यासपीठ आहे आणि त्या अनुषंगानं आता सध्या आपल्या मतदारसंघामध्ये प्रशासकीय कार्यालयातील जनतेचे बरेच प्रश्न प्रलंबित आहेत. सामान्य जनतेचे प्रलंबित प्रश्न सोडवणूक करण्यासाठी आमसभा घेणे ही सध्या गरज वाटत होती. तालुक्यातील वीज, पाणी, पीक विम्याचे पैसे, बाजारात शेतीसाठी लागणारी बोगस औषधे, गरीब रेशनधारकांना धान्य मिळत नाही, तसेच जलजीवन योजनेअंतर्गत बरीच कामे अर्धवट आहेत. म्हैसाळ योजनेचे पाणी सोडताना दुजाभाव केला जातो आहे. त्याचप्रकारे आपल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये गेले 2-3 वर्षे झाले प्रशासक आहे. कोणत्याही राजकीय पदाधिकाऱ्याचा धाक नसल्यामुळे तिथं मनमानी कारभार सर्व डिपार्टमेंटमध्ये चालू आहे. बऱ्याच तक्रारी ह्या गट विकास अधिकारी यांच्याकडं ग्रामसेवकांच्या बाबतीत करण्यात आलेल्या आहेत, पण त्याची कुठलीही दखल घेतली गेली नव्हती. आणि हे सर्व प्रश्न घेऊन आणि प्रामुख्याने kavathemahankal शहरातील नगरपंचायतच्या हद्दीतील विविध प्रश्न सध्या प्रलंबित आहेत, विविध योजना प्रलंबित आहेत, त्या पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून मी काल सन्माननीय या विभागाचे विधानसभा सदस्य श्री रोहित दादा पाटील यांची काल भेट घेतली आणि त्यांना आमसभा लवकरात लवकर घेण्यात यावी या प्रकारचं एक निवेदन मी त्यांना दिलं. त्यांनी ते वाचून बघून पुढील महिन्यामध्ये महिना अखेरीला आमसभा घेण्याचं मान्य केलं असून त्यांनी आमसभा चांगल्या प्रकारे घेऊया असा मला शब्द दिला आहे.